नमस्कार. सर्वांना सांगण्यास अत्यंत आनंद होतोय की त्या कलाकाराबद्दल शब्दरूपात बोलणं म्हणजे फारच कठीण आहे. एक वेळ शब्द अपुरे पडतील, पण वर्णन करून संपणार नाही आणि त्या कलाकाराबद्दल मी एका लहान व्यक्तीनं सांगणं म्हणजे चुकीचं आहे. तरी पण थोडक्यात सांगतोय. 21 स्वर्ग, श्री प्रभुरामचंद्रांच्या 40 पिढ्या, एकाच दमात 100 कौरवांची नावं, संयुक्त नाटप्रयोगाचा अभ्यासपूर्ण संवाद, भाषाशैली, सुस्पष्ट शब्दफेक, प्रसंगानुरूप गीत, वीरश्री गीत एवढ्या सर्व गोष्टी एकाच व्यक्तीमध्ये पाहायला दिसतात. तसंच लोकांनी निवडून दिलेला लोकप्रिय खलनायक अशी ज्याची ख्याती कीर्ती, the great खलनायक म्हणून झालेली प्रसिद्धी अशी व्यक्ती श्रीमान आदरणीय श्री पप्पू नांदोसकर. पुनश्च एकदा दशावतारामध्ये 2 वर्षांच्या प्रदीर्घ काळानंतर यांचं आगमन होतंय. म्हणूनच हे नटश्रेष्ठा, तुझे अभ्यासपूर्ण संवाद, सुरेल गायन, लयबद्ध पदन्यास आणि तुझा अभिनय पाहण्यासाठी आम्ही आतुर आहोत. हे नटश्रेष्ठा, पुनश्च एकदा तुझं या रंगभूमीवर स्वागत. खानोली पंचायतनातील श्रीदेव दांडेकर मंदिर येथे बुधवार दिनांक 6 मार्च 2024 रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता खानोलकर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ खानोली वेंगुर्ले सहर्ष सादर करीत आहेत ट्रिक्सिनयुक्त नाट्यपुष्प हर्षली अयोध्या नगरी. संचालक बाबा मिस्त्री. कथा संकल्पना श्री पप्पू नांदोसकर.